31 डिसेंबरला उल्लडपणा टाळा, ठाणेदार संजय चौधरी. 31 डिसेंबरला नवीन वर्षाचे स्वागत करताना कुठलाही उल्लडपणा न करण्याचे आवाहन मालेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांनी केले आहे. 31 डिसेंबरला नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने अनेक ठिकाणी जल्लोष आणि उत्सवाचे आयोजन केले जाते. मात्र हा आनंद साजरा करताना कायदा व सुव्यवस्थेचा भंग होणार नाही याची काळजी घेणे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे, असे चौधरी यांनी स्पष्ट केले. पोलीस निरीक्षकांनी सांगितले की 31 डिसेंबरच्या रात्री शहरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात येणार आहे. मुख्य चौक, रस्ते आणि महत्त्वाच्या सार्वजनिक ठिकाणी पोलीस गस्त घालणार आहे. मद्यपान करून गाडी चालवणे, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणे आणि फटाके उडवून इतरांना त्रास देणे यासारख्या कृतीवर कडक कारवाई केली जाईल. परवानाधारक कार्यक्रमांनाच परवानगी असेल. तसेच कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमासाठी पोलीस परवानगी घेणे आवश्यक आहे. विनापरवाना कार्यक्रम केल्यास आयोजकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सामाजिक सलोखा आणि शांतता टिकवणे सर्वांचे कर्तव्य आहे, असे त्यांनी तरुणाईला विशेष संदेश देताना संजय चौधरी यांनी सांगितले. शहरातील तरुणाईला शांततेत व जबाबदारीने नवीन वर्षाचे स्वागत करण्याचे आवाहन केले आहे. आनंद व्यक्त करण्यासाठी जबाबदार वर्तन ठेवा, आपला उत्सव इतरांसाठी त्रासदायक ठरू नये, असे त्यांनी म्हटले आहे. हा दिवस आनंदी आणि सुरक्षित राहावा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन मालेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांनी केले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.